माझी आई बघत असते मध्ये अधे आणि तिचं काही ना काहीतरी म्हणणं असतं प्रत्येक गोष्टीवर, पण मग तिला समजून आता काय हे नवीन असं का दाखवतायत, मग आता तुला किती संकटातनं पाठवणार आहेत ते, कशाला एवढं, तू किती रडणार आहेस, असं तिला होत असतं.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आई कुठे काय करते मालिकेमध्ये सध्या एक नवीन ट्विस्ट येणार आहे, ज्याची प्रोमोपासूनच सगळेजण वाट बघतात की आता काय पुढे घडणार आहे आणि अचानक हे सगळं का घडलं आहे. आणि हेच जाणून घेण्यासाठी आज मी समृद्धी बंगल्यामध्ये आलेली आहे तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं शोधायला. माझ्याबरोबर आई आहे, म्हणजेच अरुंधती. हाय, कशी आहेस ताई?
हाय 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 मधुरा, छान, एकदम छान. तू कशी आहेस?
मस्त. आणि इथे आल्यावरती मला खूप प्रसन्न वाटलं. पण सध्या जे काही सुरू आहे आणि मगाशी जे काही सगळे तुम्ही बोललात ते पाहताना मला इतकं ते इमोशनल वाटत होतं आणि ते फील खूप होत होतं बघताना. काय हे काय नवीन आहे आणि प्रोमो ज्यावेळेस तुम्ही शूट केलात किंवा तुम्हाला कळलं त्यावेळेस तुमच्या सगळ्यांच्या काय रिॲक्शन्स होत्या?
हो, धक्काच होता आम्हाला, कारण अजिबात असं काही वाटलं नव्हतं की असा टर्न येणार आहे, असा ट्विस्ट येणार आहे. पण जसं आयुष्य आपल्यावरती काही चॅलेंजेस फेकत असतं की चल उभी राहा, तसं अरुंधतीच्या समोर एक नवीन चॅलेंज उभं राहिलंय की तिचा अत्यंत जिवलग असा मित्र आणि जो आता नवरा झालाय तो ह्या जगात नसणार आहे. आता ती कशी जगेल, आता तिला तिची खरी माणसं जी आहेत, आपली माणसं, ती कोण खरं आहे कोण खोटं आहे हे चेहरे तिला आता बरोबर कळणार आहेत आणि हा सगळा प्रवास इंटरेस्टिंग असणार. <laughs>
ह्या प्रोमोवरती ताई मला ऐकायचं आहे की कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया येत आहेत, कारण का लोकांना असं झालं की का हे असं का करतायत, किंवा काही काही लोक असं म्हणतात की नाही आता काहीतरी एक नवीन वेगळी सुरुवात पाहायला मिळेल.
मिक्स रिॲक्शन्स आहेत. म्हणजे काही जणांना ते काय म्हणतात त्याला, म्हणजे कोणालाच ते पचवता नाही आलेलं, कारण आपण ज्या कॅरेक्टर्सवरती प्रेम करतो, असोसिएशन झालेलं असतं. अरुंधती आशुतोषचा बॉन्ड, त्यांच्यातली केमिस्ट्री पण लोकांना आवडायची, त्याच्यावरही खूप लोकं फिदा होती. आणि हे असं झालेलं तसं कोणाला फारसं आवडलेलं नाही आहे, पण आपल्याला नेहमी आवडतं तेच आयुष्यात घडतं असं नसतं. आणि तिथे खरी कसोटी असते की आपल्या मनाविरुद्ध, इच्छेविरुद्ध जेव्हा गोष्टी घडतात तेव्हा आपण त्यातनं कसे उभे राहतो, is the challenge.
पण मला ना बघताना कायम असं वाटतं की आईच्या आयुष्यामध्ये सतत काही ना काही असे वेगवेगळे प्रसंग येतात की ज्यांना तिला सतत तोंड द्यावं लागतं किंवा सतत तिला एखाद्या गोष्टीमध्ये सिद्ध करणं हे जे असतं ते सतत असतं. हे सगळं करणं इमोशनली किती चॅलेंजिंग असतं, कारण सतत वेगवेगळं ते स्विच ऑफ स्विच ऑन करणं हे सुद्धा खूप कठीण आहे. आणि खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा कधी कधी आपल्याला असं वाटतं की हो मी मालिकेमध्ये मी ह्या सिच्युएशन ही चालू आहे आणि कधी कधी आपल्या खऱ्या आयुष्यात घडतं किंवा आधी खऱ्या ह्याच्यात घडलेलं असतं ते इथे आपण दाखवतो.
हो हो, नाही, इमोशनली तर कारण एक तर आर्टिस्ट आम्ही सगळे कलाकार हे मुळात सेन्सिटिव्ह असतात, इमोशनल असतात. आमच्यापर्यंत त्या इमोशन्स तितक्या पोचतात कुठल्याही कॅरेक्टरच्या, म्हणून आम्ही त्या दाखवू शकतो किंवा अभिव्यक्त करू शकतो. त्यामुळे हो, स्विच ऑन स्विच ऑफ करणं पण कधी-कधी कठीण असतं, कारण आम्ही 12-13 तास रोज शूट करतो. पण ते मी शिकली आता हळूहळू over the period of 4 years. <laughs>
आणि आई आणि अनिरुद्ध तुमच्यामध्ये आधी संजना होती, त्यानंतर मग माया आली. तर हे काय म्हणजे हा योगायोग वाटतोय का हे खरंच ठरवून केलेलं आहे लेखिकेने?
माया आली ते तिचं कॅरेक्टर ते थोड्याच दिवसांसाठी होतं. म्हणजे तिचं काय तसं आशुतोष साठी नव्हतं, तो
हां, पण थोडी अरुंधती थोडीशी पॉझिटिव्ह होत होती.
झाली होती. पण असं होतंच ना, म्हणजे आपलं किती प्रेम आहे एखाद्या व्यक्तीवरती हे त्याच्या आयुष्यात दुसरं तिला कोणी आवडायला लागल्यावरच आपल्याला कळतं. <laughs>
बरं, आई कुठे काय करते मालिकेमध्ये ज्या ज्या सगळ्या गोष्टी घडतात त्याच्यावर प्रत्येक गोष्टीवर घरच्यांच्या प्रतिक्रिया असतात. मग त्या चांगल्या असतील, वाईट असतील, कोणी छान बोलतं, कोणी रागाने बोलतं. मला ऐकायचं आहे मधुराणी म्हणून तुझ्या घरच्यांच्या काय काय प्रतिक्रिया असतात?
अरे देवा! माझ्या या घरच्यांमध्ये पाहत नाहीत, सॉरी, पण माझी मुलगी लहान आहे, त्यामुळे आमच्या घरात TV तेवढा चालत नाही.
ओके.
ती जो जो कंटेंट बघते तो तिच्या वयाचाच बघते, त्यामुळे आमच्या घरात प्रत्यक्ष लागत नाही. पण माझी आई बघत असते मध्ये अधे आणि तिचं काही ना काहीतरी म्हणणं असतं प्रत्येक गोष्टीवर. पण मग तिला समजून, आता काय हे नवीन असं का दाखवतायत, मग आता तुला किती संकटातनं पाठवणार आहेत ते, कशाला एवढं, तू किती रडणार आहेस, असं तिला होत असतं.
पण या मालिकेमुळे म्हणजे ती भूमिका तू प्रत्यक्ष जगतेस ती अक्षरशः, की खूप वर्ष म्हणजे 4-4.25 वर्ष झाले जवळजवळ, तर आपण त्या खूप समरस होऊन जातो त्या भूमिकेमध्ये. या भूमिकेमुळे आईबद्दलचं प्रेम किंवा ती जी एक जाणीव असते ना आपल्याला, ती किती अजून काय म्हणतात, ती किती स्ट्रॉंग झाली खऱ्या आयुष्यात.
हो, ती झाली ना स्ट्रॉंग. म्हणजे आपण आपल्या नकळत प्रत्येकच जण आईला गृहीत धरत असतो की आपण काही बोललं तरी चालेल, ती बिचारी ऐकतेच किंवा ती मागे सोडून देते त्या गोष्टी किंवा पोटात घालते. तिचा जीव सतत आपल्यासाठी तुटत असतो हे आपल्याला दिसतच नसतं. तर हे मला मालिकेमुळे खूप जाणवलं की आई किती किती काय काय करत असते, किती, आणि तिचं तिचं अस्तित्व विरघळवून टाकते ती आपल्याला वाढवण्यासाठी. आणि याची जाणीव मला वाटतं प्रत्येकाला झाली ही सिरियल बघताना, तशी आम्हालाही सगळ्यांना झाली.
खरंय. आणि समृद्धी बंगल्यामध्ये आता पुन्हा एकदा अरुंधती येणार आहे, पण आता नवीन घर जे होतं आशुतोष बरोबर लग्न झाल्यानंतर स्वतः त्या घराशी काहीसा संबंध तुटेल काही काळासाठी असं सुद्धा होऊ शकतं. पण आता त्या घरासाठी किंवा आता आशुतोषसाठी एक काय सांगायला आवडेल किंवा ओंकारसाठी एक काय मेसेज द्यायला आवडेल?
ओंकारला he is a fabulous actor.
He is a gentleman and a very good human being. खूपच चांगला मित्र आहे तो माझा आणि आम्ही शूट करताना खूप मजा करायचो, टाइमपास करायचो आणि आम्ही सगळेच त्याला मिस करू, कारण तो एक एनर्जी होता आमच्या सगळ्यांमध्ये. तो आजूबाजूला असताना कोणी काय म्हणतो त्याला, डाऊन नाही असू शकत.
हां, पॉझिटिव्ह आहे.
तो प्रत्येकाला छान पेपअप करायचा, positive. So we will miss him surely.
क्या बात आहे. आणि आता ईशा आणि आईचं नातं काही नव्याने फुलणार आहे, जसं आधी आम्ही पाहिलेलं सुरुवातीला, कारण मधल्या काळामध्ये जरा तुमच्यामध्ये सुद्धा तणाव आला होता.
<laughs> हो.
तर आता ते नातं थोडं ह्या एका घटनेमुळे ते आता अजून पुन्हा छान होणार आहे का अजून काही?
असं वाटतं मला, कारण कधी कधी मुलीला पण आईची आई व्हायला लागतं. तसं कदाचित होईल असं दिसतंय. तेवढी ती समजूतदार आहे, तिथपर्यंत अरुंधतीने तिला आणून ठेवलंय असं वाटतं मला. <laughs>
क्या बात आहे ताई, खूप छान वाटलं गप्पा मारून. वेळेअभावी आपण थोड्या कमी गप्पा मारतोय, पण I am damn sure की मी पुन्हा येईन आणि आपण अजून गप्पा मारू.
परत कधी Sure.
Thank you so much. आणि या नव्या प्रवासासाठी अरुंधतीला आणि या भूमिकेसाठी, मालिकेसाठी मधुराणी ताईला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you.
तुलाही खूप शुभेच्छा.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.